लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माझी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis साहेब यांना विनंती आहे, काही समाजकंटक कालपासून रायगडवरील शिवाजी महाराजांच्या समाधीचे फोटो व्हायरल करून त्याचा मस्जिद असा उल्लेख करत आहेत. या समाजकंटकांमुळे लाखो शिवभक्तांना मानसिक त्रास होतोय, त्यांचं मन दुखवलं जातंय. कुठेतरी या गोष्टीची दखल घेऊन आपण कडक कारवाई अशा लोकांवरती करावी अशी माझी विनंती आहे. आणि त्या सर्व समाजकंटकांना मी एकच विनंती करतो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, रायगडावरती जी सजावट आहे ही संपूर्णपणे नॅचरल पद्धतीने केली जाते, तिथे पान फुलांचा वापर केला जातो. आता तुमच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर देवांचा देव महादेव, त्याला आपण बेलाचे पानं चढवतो, ते देखील हिरव्या रंगाचे राहतात. तुमच्या हिशोबाने बघायला गेलं तर तुम्ही देवाला देखील पानं व्हायचे बंद करायला सांगशाल. त्याचप्रमाणे आपल्या शेतकऱ्याच्या शेतात जे पीक पिकतं ते हिरव्या रंगाचं असतं, म्हणून ते पीक देखील आपण नष्ट करायला सांगाल, अशी परिस्थिती तुमची निर्माण झालेली आहे. कुठेतरी तुम्हाला मला सांगायचं आहे, तुम्ही धर्म वाचवण्याचा ठेका घ्यायच्या मागे लागू नका. त्यासाठी आमच्या देवळांमध्ये आमचे देव शाबूत आहे. जेवढ्या प्रामाणिकपणे आपण दर्शन घेताना त्याच्यावरती विश्वास ठेवतो, तेवढाच धर्म वाचवण्यासाठीचाही विश्वास देवावरतीच ठेवावा. तुम्ही त्याचा ठेका घेण्याचा प्रयत्न करू नका. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे देवळात देव आहे, आज आपला धर्म आहे, त्याच्यावरतीच जर प्रश्नचिन्ह तुम्ही निर्माण करत असाल व राज्याभिषेक सोहळ्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असाल तर स्वराज्यापेक्षा निश्चितपणाने मोठं आंदोलन उभं करेल व तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच सांगतो, विधानसभा तोंडावर आहे. कुठला पक्ष जर जाणून बुजून हे करत असेल व घडवून आणत असेल तर आम्ही देखील छत्रपतींचे निष्ठावंत मावळे आहोत. तुमचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.